नमस्कार, मी पंजाब डख. राज्यामध्ये सात तारखेला चांगली निफाड, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नांदुरा, अकोट, खामगाव, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा त्या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल. ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल. आठ तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल आणि नऊ तारखेपासून मात्र राज्यात चांगली हुरहुरी भरणार आहे, म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे. पारा निच्चांकी होणार आहे, बारा तेरा अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे. खूप थंडीची लाट येणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता, म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता. आणि कांदा शे कांदा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांद्याचं रोप देखील तुम्ही टाकू शकता. राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं माझा सात तारखेच्या नंतर सगळीकडे थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर डख साहेब, आता शेतकऱ्यांना आता तुम्ही सांगितलं सात तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे, सात तारखेच्या नंतर थंडी येणार आहे. तर आता पाऊस तर पावसाने विश्रांती घेतलेली घेतलेली असं वाटतंय, कारण की पाऊस सध्या वातावरण पावसाचं क्लिअर झालेलं आहे. तर आता हरभऱ्याची पेरणी सात तारखेच्या नंतर सर्व शेतकरी करू शकतात समजा.
हो, आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सात तारखेपासून हरभऱ्याची पेरणी करा, गव्हाची करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता पाऊस काय येणार नाही, आता पाऊस गेला, पावसाळा संपला, आता उद्यापासून पाऊस संपला म्हणून हे सगळं जाहीर होणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून जवळपास न सात तारखेच्या नंतर निघून जाणार, आठ नऊ तारखेला आंध्र प्रदेश तेलंगणातून देखील निघून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता उत्तरेकडून थंडी येत राहत येत राहत असती. आता पावसाळा संपला आणि हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो जसे जशी सात तारखेच्या पुढे तारीख तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढतच जाणार आहे. आणि ह्या म्हणजे नोव्हेंबरमध्ये चांगली हुडहुडी भरणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लागला. बावीस गावामध्ये थोडाफार पाऊस येईल, पण खूप काय असा पाऊस काही मोठा पडणार नाही. शेतकऱ्यांनी ज्वारी पेरू शकता, कापसही वेचायचे वेचू शकता. म्हणून सर्वप्रथम खास करून ही आनंदाची बातमी.